नमस्कार, माझे नाव मल्हार रोहन तांबे. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे दप्तराचे ओझे. आमच्या वेळी नव्हतं हो असं. एका कापडी पिशवीत पाटी आणि पेन्सिल टाकली की झालं आमचं दप्तर तयार. बाकी सगळं गुरुजींकडे. वरच्या वर्गात गेलं की असायचं एखादं दुसरं पुस्तक. पण आता पाहावं तर ते म्हणतात ना, गाढव मेलं ओझ्यानं अन शिंगरू मेलं येल झाऱ्यानं. इथं तर शिंगरूच ओझ्यानं मरायची पाळी. अहो, दप्तर म्हणायचं की पोत. आमच्या आजीने तर एक म्हणच तयार केली, जीव लहान आणि दप्तर महान. पटलं ना? पटणारच हो, कारण आमच्या आजीचे बोल अनुभवाचे बोल आहेत ते. काय म्हणता? एवढं काय असतं त्या दप्तरात? हो हो, मला मान्य आहे. मी बसची तिकिटे, शंख शिंपले आणि हो रंगीबिरंगी दगडही साठवतो, पण त्यानं काही ओझं होत नाही ह. तुम्ही उगाचच वेळ पांघरताय. काय म्हणता? दप्तराचे ओझे नको म्हणजे मला शिकायची इच्छा नाही? अहो, इथेच तर चुकता तुम्ही मोठी माणसं. मला खूप खूप शिकायचंय आणि शिकून मोठंही व्हायचंय, पण त्यासाठी एवढ्या मोठ्या दप्तराची गरज आहे का? बिना वह्या पुस्तकांशिवाय नाही का हो शिकता येणार आम्हाला? कधी कधी खांदे मोरायला येतात, मान दुखून येते आणि खरंच असं वाटतं हे दप्तराचं ओझं कमी व्हायला हवं. कोणी कराल का या बाबतीत विचार? होईल का हो आमच्या दप्तराचं ओझं कमी? धन्यवाद.